पानाची वेलाचे भरपूर फायदे आहे, त्याचं आपण आज महत्त्व बघूया. विड्याचे पान पूजेलाही याचं खूप महत्त्व आहे आणि आपण हे पानं खाल्ल्यानं ना आरोग्य छान राहते आणि पचन छान होते जेवणाला, म्हणून जेवणानंतर पान खाण्याची ही पद्धत आहे. आणि बघा तुम्ही, मी हे दाखवते आहे की हा वेल जर तुम्ही एखाद्या झाडाच्या साहाय्याने लावाल तर हे बघा, हे मोठ्या पानाचीच वेल आहे, पण अजून पान मोठं व्हायला मदत होते. जसं मनी प्लांटचं सुद्धा होते, भिंतीवर वगैरे चढलं की किंवा झाडावर चढलं की तशाच पद्धतीने बघा इथे काही रोपं लावलेले आहे. तुम्ही काय करा, आपलं रोप खराब होऊ नये म्हणून भरपूर रोपे लावायला शिका. पानाच्या वेलाचे थोडेसे जरी कटिंग असले ना ते खूप छान लागते आणि ते भरपूर कोणी पाहुणे बिवणे कोणी आलं ना, मी दररोज पानाची वेलं देत होती. एक माझ्या कुंडीत होता, पण तो मागे उन्हाळ्यात लाव लावला मी इथं खाली काढून आणि पाणी द्यायला विसरले. त्याच्यामुळं अशा छोट्या चुका केल्यामुळं सुद्धा झाडं खराब होतात, कारण आपण लावतो पण बघा आता उन्हाळ्यात असे सुकलेले पानं भरपूर टाका. हे नवीनच लावलेले आहे मी दोन प्लांट आणि बघा छान ग्रोथ होत आहे. आणि असे पानं ठेवल्यामुळे कसं त्याला डायरेक्ट ऊन लागणार नाही किंवा झाडाच्या साह्याने बघा इथे पण दोन तीन कटिंग लावलेले आहे. खूप सोपं आहे, असं जिथे नोड राहते ना तिथून असं तोडून लगेच तुम्ही रेतीले मातीत लावाल तरी लागेल. एक दोन दिवस काही दिवस पाण्यामध्ये ठेवल्या तरी मुळ्या येतात त्याला. पावसाळ्यात तर याच्या झाडावरच इतक्या मुळ्या येतात ना, पावसाळ्यात तर प्रश्नच नाही, हा वेल खूपच छान दिसतो. पण उन्हाळ्यात थोडी जास्त काळजी घ्यावी लागते, जिथं जास्तच गरमी ऊन असते. त्याच्यामुळे मी काय केलं होतं मागच्या वर्षी तर मी याला आहे ना थोडंसं शर्टच घातलं होतं साईडला, जिथं ऊन यायचे आणि उन्हाळ्यात वाचवला होता वेल. पण आता बघा यावर्षी मी असे सुकलेल्या पानांचा भरपूर उपयोग करू शकतो आपण. याच्या माती आणि सुकलेले पानं जरी टाकले ना तरी या पाण्याचा वेल लवकर सुकणार पण नाही आणि खूप छान, कारण याला पाणी कसं माती कशी पाहिजे, पाणी साचायलासुद्धा नाही पाहिजे आणि थोडी नमी पण पाहिजे या वेलाला. अशा पद्धतीने बघा मी असं झाडावर चढवलं ना, बघा खाली तर तुम्हाला पानं दिसत नाही कारण याचे पानं तोडत गेली, पण वर बघा असं झाडांनी वेलाने आहे ना ह्या झाडाला असं पकडून ठेवलं मुळ्यांनी आणि असं छान असा वर वर गेला. आणि आता तुम्हाला वर दाखवते बघा किती वर गेलेला आहे आणि जे पानं पण खूप छान आलेले आहे अशा साईडला. आणि मागे मी थोडंसं शेंडा त्याचा तोडल्यामुळे आता दोन तीन ब्रांच आले. मला हा वेल खूप छान वाढवायचा आहे. आता उन्हाळ्यात थोडी काळजी घ्यावं लागेल. बरेचदा आहे ना उन्हामुळे जास्त गरमीमुळे हे प्लांट खराब होते, कारण हे लावायची अशी जागा पाहिजे, तुम्ही शेडमध्ये लावू शकता किंवा जिथं थोडीशी अशी ऊन येते, चाळणी चाळून चाळून जिथं ऊन येते ना तशी लावू शकता. आता मी इथं बघा इथे झाडाच्या खाली म्हणजे ह्या झाडावरच वेल चढवला आणि खूप सुंदर त्याचे पानं मोठे मोठे होत आहे. तुम्हाला कशी वाटली माहिती नक्की सांगा. धन्यवाद.